उद्धव साहेबांनी महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती व्हावं असं आंदोलन छेडल्यानंतर ह्या जिल्ह्यामध्ये शिवसेनेनं शेतकऱ्यासाठी कर्जमुक्तीसाठी आंदोलन केले. बाळापूरमध्ये शेतकऱ्यांचा ऋण मोर्चा काढला. akola जिल्ह्यामध्ये तूर खरेदी होत नव्हती, शेतकऱ्यांची तूर बंद पडली होती, त्यावेळेस सुद्धा शेतकऱ्यासाठी शिवसेनेने आंदोलन केले. आणि गेल्या 4 दिवसापूर्वी कोणत्याही प्रकारची कर्जमुक्ती झाली नव्हती, तरीसुद्धा ह्या जिल्ह्यातील पालकमंत्र्यांनी ज्याला स्वतःचं श्रेय लाटायचं होतं, ज्याला शेतकऱ्याबद्दल कोणत्या प्रकारची जाण नाही, ज्याला शेतकऱ्याच्या कोणत्या प्रकारच्या भावनाचा दुःख नाही, अशा पालकमंत्र्यांनी श्रेय लाट्यासाठी कर्जमुक्ती न होता बॅनर लावले होते. आणि ते बॅनर शिवसेनेच्या लक्षात आलं की हे बॅनर शेतकऱ्याचे फसवणूक करणारे बॅनर आहे, म्हणून शिवसेनेनं आंदोलन करून ते बॅनर फाडले. आणि त्यानंतर नुकतेच काल परवा ह्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी बॅनर फाडणाऱ्याला पानसट म्हटले. खरं तर पालकमंत्री महोदय, आपणच ह्या जिल्ह्यातले महापानसट पालकमंत्री आहात, कारण ह्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याबद्दल आपल्याला कोणत्या प्रकारची जाण नाही, शेतकऱ्याच्या अडीअडचणीबद्दल जाण नाही. ह्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याची तूर अद्याप खरेदी व्हायची राहिली, त्याच्याबद्दल आपण काय करता? तुरीचा दाना दाना खरेदी करू आपण एकीकडे असे मुख्यमंत्री सांगता, आणि शेतकऱ्याची तूर आज बंद झाली आणि ज्या शेतकऱ्याची तूर खरेदी झाली त्या शेतकऱ्याच्या तुरीचे पैसे 2 महिने झाले मिळून नाही राहिले, याच्यासाठी आपण काय आंदोलन करता? काय आपल्याला शेतकऱ्याबद्दल तळमळ आहे? शेतकऱ्याबद्दल बोलण्याचा आपल्याला अधिकार नाही की ज्या वेळेस आपण हॉस्पिटल चालत असताना शेतकऱ्याचा मुलगा, एखाद्या शेतकऱ्याची मुलगी जर आपल्या हॉस्पिटलमध्ये भरती असली आणि त्या मुलाकडे जर पैसे नसले तर आपण पैसे आल्याशिवाय त्या पेशंटला सुट्टी दिली नाही, असं महापाप आपल्या हातून घडलेलं आहे. आपण का शेतकऱ्याबद्दल तळमळ सांगता?